दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. 9175743454. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
मुंबईतील लोकसभेच्या एका जागेवर भाजप शिंदेंनी दरोडा टाकला. मुंबई उत्तर पश्चिमच्या जागेवरून संजय राऊत यांनी सरकारवर निशाणा साधला. भाजपाचे लोक कायदा गांभीर्याने घेत नाहीत. माध्यमांशी संवाद साधताना शिवसेना नेते आणि खासदार संजय राऊत यांनी राज्यातील व देशातील विविध महत्त्वाच्या विषयावर प्रतिक्रिया दिली. नीट घोटाळा प्रकरणी शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी राजीनामा द्यावा, ती त्यांची नैतिक जबाबदारी आहे, अशी मागणीही राऊत यांनी केली. मराठा समाज आणि ओबीसी समाज एकमेकांविरुद्ध उभे. महाराष्ट्रात आरक्षणावरून संघर्ष सुरूच आहे. लक्ष्मण हाके असोत किंवा मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे, दोघेही म्हणतात आमचा सरकारवर विश्वास नाही. मराठा समाज आणि ओबीसी समाज एकमेकांविरुद्ध उभे आहेत. ते राज्याच्या सुरक्षेच्या आणि शांततेच्या दृष्टीने योग्य नाही. कोणाच्या ताटातलं काढून देऊ नये ही ठाकरे गटाची भूमिका असल्याने राऊत यांनी स्पष्ट केलं. सरकारमधील मंत्री आणि नेत्यांची शिष्टमंडळे उपोषणाला बसलेल्या लोकांची वेळोवेळी भेट घेत आहेत. मात्र उपोषणकर्त्यांकडून त्यांचे प्रस्ताव फेटाळले जात आहेत. शिक्षण मंडळ जाऊन उपोषणकर्त्यांकडे हा प्रश्न सुटणार नाही, कारण कोणत्याही समाजाचा नेता आणि उपोषणकर्ता सरकारवरती विश्वास ठेवायला तयार नाही. नेत्यांचा सरकारवर विश्वास नसेल तर अशा वेळेस सर्वपक्षीय शिष्टमंडळ किंवा सर्वपक्षीय समिती, सर्वपक्षीय चर्चा हाच एक मार्ग आहे. दोन्ही बाजूच्या लोकांशी बोलून मध्यम मार्ग काढणे ही सरकारची जबाबदारी आहे. नुसती वक्तव्य आणि पोकळ आश्वासने देऊन चालणार नाही, असेही राऊत म्हणाले. अटल सेतूची पायाभरणी काँग्रेसच्या राजवटीत. अटल सेतू हा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. त्याला अटलजींचं नाव दिलं असलं तरी त्याची पायाभरणी ही काँग्रेस राजवटीत सुरू झाली. त्या प्रकल्पाला अशा प्रकारे तडे जावेत हे योग्य नाही. काय प्रकरण आहे ते पाहावं लागेल, असं म्हणत राऊत यांनी या विषयावर अतिभाष्य करणं टाळलं. मुंबई आणि महाराष्ट्राच्या जनतेसमोर सत्य यायला पाहिजे, असेही त्यांनी नमूद केले. Bureau report, 7 Star News, Vita.